खूपदा झालेली आहे गेल्या काही वर्षांमध्ये. राज ठाकरेंच्या वेगवेगळ्या पक्षांबरोबर युत्या झालेल्या आहेत. पण दोन ठाकरे जे maharashtraला असं कायम वाटत आलंय की दोन ठाकरेंनी एकत्र यावं, तर वैयक्तिक कौटुंबिक जे काही मुद्दे आहेत, काही वेळेला इगोचा इश्यू आहे, त्याच्यामुळं ते होऊ शकत नाही.
बघा एक मिनिट, मी मी ऐका ऐका ऐका, नाही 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 असं नाही.
अदरवाईज जर स्वतंत्र तुमचं नातं नसतं तर कदाचित तुम्ही एकत्र आला असतात.
एक गोष्ट मी जसं तुम्हाला मुख्यमंत्री पदावर सांगितलं की maharashtraचे लुटारू नकोत, बरोबर आहे. त्यांनी तर जाहीर केलेलं आहे कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. मग तो maharashtraचा लुटारू मुख्यमंत्री होणार असेल आणि त्याला त्यांचा पाठिंबा असेल तर माझी युती होऊ शकत नाही त्यांच्याबरोबर. मी माझ्या maharashtraशी बांधील आहे. माझ्या वडिलांनी म्हणजे हिंदू हृदय सम्राटांनी शिवसेना पक्षाची स्थापना ही maharashtraच्या भूमिपुत्रांसाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी केली, ती maharashtraच्या लुटारूंना सत्तेवर बसवण्यासाठी नाही केली. त्याच्यामुळे एक तर जसं मग माझं धोरण स्पष्ट केलेलं आहे तसं त्यांनी करावं. आणि पहिलं पक्षाचं नेमकं नाव काय आहे, मनसे का गुनसे ते त्यांनी ठरवावं.
नाही, पण जर तुमचं नातं नसतं तर जास्त सोपं झालं असतं.
नाही, नातं बघा हे बोलायला खूप क्लेशकारक आहे, पण माझं नातं माझ्या maharashtraशी आहे. तो उघड्या डोळ्याने मी बघू शकत नाही लुटला जातोय, आणि त्या लुटारूंना मदत करणाऱ्याला मी मदत करणं म्हणजे मी maharashtra maharashtraशी विश्वासघात करतोय. maharashtraशी विश्वासघात करणाऱ्याशी मी युतीच करू शकत नाही. त्यांनी जाहीर केलं असतं की काय वाटेल ते होऊ दे, जसं मी जाहीर करतोय की महाराष्ट्रद्रोही राज्यावर येता कामा नये, मी काय पण केलं असतं.
पण भविष्यामध्ये दूर दूरपर्यंत कुठेतरी तुम्हाला असं काहीतरी होऊ शकतं असं
maharashtra महाराष्ट्रद्रोह्यांशी महाराष्ट्रद्रोह्यांना मी मदत करणार नाही. मग ते अगदी मी तेव्हा गमतीमध्ये, कारण शेवटी माझे वडील व्यंगचित्रकार होते, मी पूर्वी व्यंगचित्र काढायचो, आता व्यंगचित्र काढणं जमत नाही कारण ऑपरेशन तर अजून हाताची ताकद पण तशी नाही.
हम्म.
पण मी ते उघड पाठिंब्याला बिन शर्ट पाठिंबा म्हणालो होतो, आता इन शर्ट पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आमची मतं फोडण्याचा प्रकार करून.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं त्यांनी जाहीर केलं की मी बिन शर्ट किंवा इन शर्ट महाराष्ट्रद्रोह्यांना पाठिंबा देणार नाही.
असं त्यांनी जाहीर केलं.
करायला पाहिजे, मी जसं केलेलं आहे.
हां, तसं त्यांनी केलं तर
नाही हो, आता जर तर कसेल त्यांनी, आता मी बोलल्यानंतर त्यांनी आहे ते होते.
त्याच्या अच्छा
पण तूर्त परत एकदा सांगतो, कृपा करून तुम्ही याच्यामध्ये नात्याची गफलत करू नका. माझं नातं हे maharashtraच्या जनतेशी आहे आणि त्या जनतेशी द्रोह करणारा त्याला मी पाठिंबा देऊ शकत नाही.
सुप्रीम कोर्टाच्या मध्ये जी काही दिरंगाई झाली, तुम्ही फार ते तुम्हाला ते लागलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही गारद्यांच्या गर्दीत गारद्यांच्या
मला खरं म्हणजे आता नाही नाही मला खरं चंद्रचूड साहेबांनी थोडंसं वेगळं क्षेत्र निवडलं असतं तर त्यांची कीर्ती अधिक जास्त झाली असती. त्यांनी ते जर का कायद्याचे निरूपणकार झाले असते, कायद्याबद्दल प्रवचनकार झाले असते, तर त्यांचं नाव खूप मोठं झालं होतं असतं.
हम्म.
म्हणजे जगामध्ये त्यांच्यासारखं कोणी विद्वान आहे असं लोकांना कळलं असतं की हा एकमेव विद्वान आहे की एवढ्या उत्तम पद्धतीने कायद्याबद्दल ते भाष्य करू शकतात, लेक्चर देऊ शकतात.